अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक छोटंसं महत्त्व म्हणजे हे स्वामी संदेश असतात. चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. शांतपैकी खालीलपैकी एक पर्याय निवडा आणि बघा स्वामी आज तुम्हाला कोणतं मार्गदर्शन करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही ह्या पर्यायाला स्पर्श केला असेल तर बघूया आजचे तुमच्यासाठीचे स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळांनो, पुढच्या पानावर काहीतरी चांगले लिहिलेले आहे या आशेवरच मागचे पान बंद करत चला. आणि जेव्हा ही तुझ्या आयुष्यात तुला हसवेल ते आयुष्य तुला हसवेल तेव्हा समज कर्माचं फळ आहे. आणि जेव्हाही आयुष्य बदलेल तेव्हा समज चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. लक्षात घ्या, आयुष्य हे सुंदर आहे, त्याचा आनंद घेत चला. दुःख हे क्षणभंगूर आहे हे मनाला सांगत चला. पण परमेश्वरावर विश्वास ठेवून चांगले कर्म करत राहा चला. जे घडते ते गरजेचे, कारण यातूनच काहीतरी सकारात्मक होणार आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात मोठे मोठे धक्के बसून सुद्धा परत हसाल तर लक्षात घ्या, स्वामींनी तुमचा हात पकडून ठेवला आहे. प्रयत्न करत राहा, यश थोड्याच अंतरावर तुमची वाट बघत आहे, उभा आहे. आपण आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय आवडतं त्यानुसार भक्ती सेवा करत असतो. पण स्वामींना काय आवडतं, कशी भक्ती आवडते त्यानुसार जर वागलो, त्यानुसार आचरण केलं, त्या पद्धतीने सेवा केली तर आपली सर्व गोष्टी न मागता देतात. या जगात सर्वच लोक हितचिंतक असतील असं नाही. काही लोक आपल्यासोबत राहून आपल्या पाठीमागे आपल्याबद्दल वाईट भावना ठेवतात. त्यामुळे सावध राहून लोकांशी संबंध ठेवायचे आहे. तुम्ही जे चांगले कृत्य असो किंवा वाईट कृत्य असो, जे जे करताय त्या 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 प्रत्येक कृत्यवर स्वामींची अगदी बारीक लक्ष ठेवून नजर आहे हे विसरता कामा नये. त्यांच्याजवळ सर्वांचा हिशोब असतो हे विसरता कामा नये. आणि लक्षात घ्या, नुसतं स्टेटस ठेवून दिखावा करून भक्ती घडत नसते. हे जे आयुष्य आपल्याला स्वामींनी दिलं आहे त्यातील दैनंदिन जीवनातील 24 तासातील निदान 1 तास तरी स्वामींसाठी देता आला पाहिजे. 1 तास तरी स्वतःचं शरीराला कष्ट देऊन बैठक मांडून स्वामींचं जप, स्तोत्र, पठण, पारायण नक्की केलं पाहिजे.
आणि तेव्हा ती खरी भक्ती आणि स्वामींची येणारी खरी अनुभूती. अन्यथा तुमच्या या अनुभूती डिजिटल भक्तीचा काही अर्थ नाही. एक लक्षात घ्या, प्रत्येकाच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते. त्यात पण तुमचे कर्म, तुमचे आचरण, तुमची स्वामींवर असलेली श्रद्धा, भक्ती, विश्वास हा तितकाच महत्त्वाचा आहे. जीवनात काही होऊ द्या, कितीही अघटित अडघडू द्या, ती एक स्वामींनी घेतलेली परीक्षा असते. आपण हार नाही मानायची. स्वामी तुमचं सामर्थ्य वाढवत असतात. फक्त विश्वास, श्रद्धा दळ असावी, भक्ती सेवा करत राहावी, तुमचं कल्याण होणार यात शंका नाही. एक लक्षात घ्या, हे विश्व पंचभूतांनी बनलेलं आहे. एक ना एक दिवस ते पंचभूतात विलीन होणार आहे. या देहाचा गर्व करू नका, या देहाचा अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस पतन करतो. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून स्वामी भक्तीत विलीन व्हा आणि स्वतःचं आत्मकल्याण साध्य करून घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहेत तुमच्यासाठी स्वामींचे मार्गदर्शन. बाळा, जे तू स्वप्न पाहत आहे ते स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. तू काळजी करू नकोस, फक्त संयम ठेव. लक्षात ठेव, मनात श्रद्धा आणि विश्वास असेल तर अशक्य असणारी गोष्ट सुद्धा शक्य होत असते. मातीचा दिवा रात्रभर एकटा अंधाराशी लढतो, मग तू तर आमचा भक्त आहे, का घाबरतोस? जितके जास्त कष्ट वाट्याला येतात तितके जास्त फळ सुद्धा मिळते. बोलून विचार करत बसण्यापेक्षा कधीही बोलण्याआधी विचार केलेला चांगला असतो. याने पश्चातापाची वेळ येत नाही. जास्त विचार करत बसू नका. मी सांगितल्या मार्गावर फक्त चला, सगळं नीट होईल. समोरच्याने बोललेली प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक शब्द जर जर का तू मनावर घेत राहिला तर तू स्वतःहून तुझ्या आनंदाची किल्ली दुसऱ्याच्या हातात देत आहे. लक्षात ठेव बाळा, अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करणं मात्र चुकीचे आहे. मनापासून हाक मार, येईल. संकटात असताना मठात येणं, पोथी वाचणं किंवा धार्मिक विधी जमणार नाही, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. अनेक जण सल्ले देतात तेव्हा आणखीन दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कुठल्याही ठिकाणी, कुठल्याही अवस्थेत, कोणत्याही वेळेस मनापासून अंततेने माझं नामस्मरण करत राहा आणि चमत्कार बघ. आता सगळं नीट होणार आहे या गोष्टीवर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. मग बघ, स्वामी स्वतःहून स्वतः येऊन तुला आशीर्वाद देतील. तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर चमत्कार नक्कीच घडत असतो. स्वामींवर विश्वास ठेवा. आम्ही फक्त तुला बळ देण्याचं एक छोटंसं काम करत असतो. जो न थांबता प्रयत्न करतो त्याच्या आयुष्यात आम्ही कधीच वाईट होऊन देत नाही. बाळांनो, तुमचे कर्म चांगले करा, कारण कर्माचे भोग तुम्हाला भोगावे लागतात आणि त्रास आम्हाला होत असतो. मी तुमची स्वामी आई आहे. मग तुम्हीच ठरवा, तुमच्या आईला त्रास झालेला तुम्हाला आवडेल का? बाळा, जीवनात अडचणी कितीही येऊ द्या, तू धीर सोडू नकोस. अडचणीचं रूपांतर सुखात होईल. जर तुला आयुष्यात पुढे जायचं असेल तर तुला मागील वाईट लोकांना विसरावंच लागेल. त्यासाठी तू स्वतःला त्रास देऊ नकोस. लक्षात ठेवा, भाग्य आपला निर्णय बदलू शकत नाही, पण एक चांगला निर्णय आपलं भाग्य निश्चितच बदलू शकतो. कोणाची तुलना आणि ईर्ष्या करण्यात आपला किमती वेळ वाया घालवायचा नाही, कारण आयुष्यात आपण जसे कोणाच्या तरी पुढे असतो तसंच कोणाच्या तरी मागे सुद्धा असतो. जे होत आहे ते ज्याचं त्याचं कर्म आहे. त्यासाठी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि सतत मनामध्ये काही प्रश्न चालू असतात, तू धीर सोडू नकोस. वेळ आल्यावर तुला तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिले जाईल. स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती, स्वामींना समर्पण याची गरज स्वामींना नाही तर याची गरज आपल्याला आहे, हे आता तुला समजायला हवे. ती सेवा आपल्या मनातील अंतःकरणातील शुद्धीसाठी आहे. स्वामींची भक्ती स्वार्थी नाही तर निस्वार्थी असावी. स्वामींचा अधिष्ठान परिश्रमप्रमाणे आहे. जो त्यांची मनापासून भक्ती करतो त्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. बाळांनो, तुम्ही शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहात. आता निश्चित राहा, निर्भय राहा. स्वामींनी तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. आज दुःख आले त्याचबरोबर सुख पण येईल. तुमचं नशिबाची चिंता नशिबावर सोडून द्या, कारण इच्छा असूनही माणूस ते बदलू शकत नाही. तू माझं बाळ आहे. मी तुला एक गोष्ट सांगतो. प्रार्थना आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहे, परंतु दोघांत इतकी ताकद आहे की अशक्य गोष्ट शक्य करतात. प्रार्थना कर, तुझ्या प्रार्थनेला आम्ही प्रतिसाद देऊ.
लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळून जाऊ नका. गती कमी करू पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश कोणत्या देशातून, कोणत्या गावातून बघत आहात कमेंट करून नक्की कळवा. तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर स्वामींची अखंड कृपा असो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथेच थांबवते. धन्यवाद.